ग्रीनफिल्ड ग्रुप ऑफ स्कूल्स, समृद्ध बालपण आणि उज्ज्वल भविष्यासाठी. आजच्या स्पर्धात्मक युगात प्रत्येक पालक आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी योग्य शाळेचा शोध घेत असतो. कोणी डॉक्टर व्हायचे स्वप्न पाहतो, कोणी इंजिनियर, तर कोणी खेळाडू किंवा कलाकार. या सर्वांच्या भक्कम पायासाठी आवश्यक असलेली गुणवत्ता आणि मूल्ये ग्रीनफिल्ड ग्रुप ऑफ स्कूल्समध्ये दिली जातात. छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या 20 वर्षांपासून आम्ही उत्कृष्ट शिक्षण प्रदान करत आहोत. आमच्या अध्यापन पद्धतीत राष्ट्रप्रेम, पर्यावरण संवेदनशीलता, सृजनशीलता, शारीरिक तंदुरुस्ती, संवाद कौशल्ये आणि तर्कशक्ती विकसित करण्यावर भर दिला जातो. आमच्या विद्यार्थ्यांना समर्पित आणि सहृदय शिक्षकांचे मार्गदर्शन लाभते. आमच्या शाळेची वैशिष्ट्ये: 6 एकर हिरवागार आणि विद्यार्थी प्रिय कॅम्पस, भव्य आउटडोअर स्टेज आणि मल्टीपर्पज हॉल, खेळांसाठी विशाल क्रीडांगण, आधुनिक प्रयोगशाळा आणि समृद्ध ग्रंथालय. आधुनिक शिक्षण आणि पारंपरिक मूल्यांचा सुंदर संगम. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Greenfield international CBSE board, play group ते 11वी, शरणापूर, दौलताबाद T point. Greenfield school SSC board, play group ते 10वी, अदालत रोड, छत्रपती संभाजीनगर.